नमस्कार मैत्रिणींनो, घरची सोपी रेसिपीत आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी सोपी आणि पटकन अशी तयार होणारी shepuchi bhaji. भलेही काही जणांना shepuchi bhaji आवडत नाही, पण ही भाजी अशा प्रकारे बनवून बघितल्यानंतर नक्कीच सर्वांना आवडणार याची खात्री आहे. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण आधी दोन मिडियम साईजचे कांदे आणि टमाटे चिरून घेतलेले आहेत, मिरच्या घेतल्या आहेत चिरून आणि लसणाची पेस्ट घेतली आहे. तशीच आपण शेपूच्या भाजीला छान चिरून घेतलेला आहे. सर्वात आधी आपण तेलात आता मोहरीची फोड मोहरी घालणार आहोत. ती छान तडतडल्यानंतर आपण त्यात मिरच्या घालणार आहोत, थोडं जिरं घालणार आहोत आणि छान आता यांना तडतडू देणार आहोत. त्यानंतर आता आपण यात चिरलेले कांदे घालणार आहोत. मिरच्या तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार घालू शकता. या ठिकाणी मी जवळपास सहा मिरच्या घातलेल्या आहेत. आता आपण कांदा छान गोल्डन होस्तोवर आपण याला फ्राय करणार आहोत. त्यानंतर आता मी यात लसणाची पेस्ट घातलेली आहे आणि आता आपण याला स्टर करणार आहोत टिल आपले कांदे गोल्डन होत होत नाही. यात आपण हळद घालणार आहोत आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत. ही भाजी अगदी कमी वेळेत बनते आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. म्हणजे ज्यांना ही भाजी आवडत नाही त्यांना सुद्धा ही भाजी खाल्ल्यानंतर ते बोलतील की ही भाजी पुन्हा बनवा. त्यामुळे नक्कीच ट्राय करून बघायची आहे लगेच. यात आता मी चिरलेला टोमॅटो घातलेला आहे आणि आता मी याला झाकून ठेवणार आहे. आता पाच मिनटं मी याला छान शिजू दिलं आहे. आता मी झाकण काढून घेतलं आणि यात आता मी shepuchi bhaji आहे त्याच्या ज्या काठ्या असतात त्या मी चिरून घेतलेल्या, त्या वेगळ्या चिरलेल्या मी आणि आता मी त्या घालून घेतल्यात, कारण त्यांना शिजायला जरा जास्त वेळ लागतो, त्यामुळे मी आता त्यांना आधी घालून घेतलेलं आहे, जेणेकरून ते ह्या आपल्या मिश्रणात छान शिजतील ह्या मसाल्यामध्ये. आता मी याला झाकून ठेवत आहे.
आता आपण काढून बघूया कशी झालेली आहे. तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी ते शिजलेले आहे. शेपूच्या भाजीच्या पाल्यापेक्षा काठ्या जास्त वेळ घेतात शिजायला, त्यामुळे मी पहिले काठ्यांना शिजवलं आणि आता आपण यात शेपूच्या भाजीचा पाला घालणार आहोत. छान असा बारीक चिरून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता छान त्याला परतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आपलं कंटेंट आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त जणांपर्यंत आपल्या रेसिपीज पोहोचवा आणि त्यासाठी जास्तीत जणांना शेअर करा. आणि तुम्हाला रेसिपीज कशा वाटत आहे हे कमेंट करून कळवायला विसरू नका. मी अशाच या प्रकारे नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. त्या ठिकाणी आपण छान याला मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता मी याला जरा झाकून ठेवणार आहे. बघूया, छान प्रकारे shepuchi bhaji शिजलेली आहे. काय छान असा सुगंध पूर्ण घरात पसरलेला आहे. आता आपण पुन्हा झाकून ठेवूयात. पाच मिनिटांनंतर साधारणतः मी आता हे झाकण काढून बघणार आहे. पाच मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघूयात. छान अशी आपली भाजी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता.
किती छान अशी तोंडाला पाणी सोडणारी आणि एकदा खाल्ल्यानंतर पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी अशी आपली shepuchi bhaji ही तयार झालेली आहे. किती छान दिसत आहे आणि तुम्ही सुद्धा नक्की लवकरात लवकर ट्राय करून बघा आणि कळवा तुम्हाला कशी वाटत आहे माझ्या पद्धतीने बनवलेली shepuchi bhaji. धन्यवाद.